श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये. मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, देवांनी शुक्राचार्यांना आलेलं पाहिलं आणि शुक्राचार्यांना आलेलं पाहिल्याबरोबर देव तिथून पळायला लागले. सगळे देव रणांगण सोडून पळाल्याचं पाहिल्यावर शुक्राचार्य दैत्यांना म्हणतायत, दैत्यांनो, पूर्वी ब्रह्मदेवानी जे भाकीत केलं आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. जनार्दन विष्णू हा दैत्यांना मारावं या उद्देशाने संपूर्ण दैत्यकुळाचाच उच्छेद करील यात शंका नाही. या अगोदर त्यांनी वराह रूप घेऊन हिरण्याक्षाचा वध केला, नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. आताही तो तसाच सर्व दैत्यांचा नाश करण्यासाठी टपलेला आहे. तुम्ही खात्री बाळगा. सध्या तरी त्या श्रीहरीला नमवावं इतकं मंत्र सामर्थ्य माझ्याजवळ नाही. मी त्याच्यापासून तुमचं रक्षण करेन तेव्हाच तुम्ही देवांवर विजय मिळवू शकाल. तोपर्यंत तुम्ही आता धीर धरा, काही काळ गप्प बसा. मी मंत्र प्राप्त करून घेण्यासाठी महादेवाजवळ जातो. मंत्र मिळवून मी लवकरात लवकर परत येतो आणि तुमचे सगळ्यांचे रक्षण करतो. हे ऐकल्यावरती दैत्यांनी हात जोडले. ते म्हणाले, गुरुवर्य, आम्ही पराभूत झालो आहोत आणि निर्बलही आहोत. अशा परिस्थितीत पृथ्वीवर कसं राहणार? वाट पाहत राहणं कसं शक्य होईल? तुम्ही कधी येताल? आमच्यापैकी जे सामर्थ्यवान होते ते तर सगळेच मारले गेलेत आणि थोडे जे काही उरलेत अशा अवस्थेत काळ कंठणं फार कठीण आहे. हे ऐकल्यावरती राजा शुक्राचार्य दैत्यांना म्हणतायत, मी जोपर्यंत महादेवाकडून मंत्र मिळवून परत येत नाही तोपर्यंत तुमच्याजवळ आता दुसरा पर्याय नाही. तुम्ही तोपर्यंत शांतीपूर्वक तपश्चर्या करीत राहा. ज्ञानी लोकांचं असं मत आहे की वीरांनी वेळ काळ पाहून साम, दाम, दंड आणि भेद यांचा प्रयोग बलाबलाचा अंदाज घेऊन करावा.
आपल्या स्वार्थासाठी वेळ प्रसंगी शत्रूची सेवाही करावी लागली तर करावी, पण तिथे विचार करावा. जोपर्यंत परिस्थिती अनुकूल होत नाही तोपर्यंत आपलं बळ वाढवणं एवढंच आपल्या हातात आहे आणि बळ वाढलं की ताबडतोब शत्रूचा नाश करावा. म्हणून यावेळेला पड खाऊन पण कपट वैर न विसरता सौम्यपणाने राहा. मी जेव्हा परत येईन तेव्हा तात्काळ आपण युद्धाला सुरुवात करूया. राजा एवढं सांगून शुक्राचार्य मंत्रप्राप्तीसाठी महादेवांकडे गेले. नंतर असं झालं की सगळ्या दानवांनी एका विचाराने सत्यवादी, शांतचित्त, देवांनाही मान्य असलेल्या प्रल्हादाला सामोपचारासाठी पाठवलं. त्यांनी जाऊन त्या देवांना असं सांगितलं की आता दैत्यांना युद्ध नकोय, म्हणून आम्ही शस्त्रास्त्रांचा त्याग केलाय. केवळ वल्कल धारण करून आम्ही तपश्चर्या करणार आहोत, अशी आमची इच्छा आहे, अशी आमची मनकामना आहे. राजा, त्या हरिभक्त प्रल्हादाचं सांगणं ऐकून सगळ्या देवगणांनी शस्त्रांचा त्याग केला आणि ते आनंदित झाले. मग सगळेजण स्वर्गात आपापल्या स्थानी जाते झाले. पूर्ववत मोठ्या उत्साहाने सुखविलासात रममाण झाले. दैत्यांनी तपश्चर्या करीत शांतपणे शुक्राचार्य येण्याची वाट पाहत कश्यपांच्या आश्रमात मुक्काम केला. तिकडे कैलासावर जाऊन शुक्राचार्यांनी महादेवाला प्रार्थना केली, नमस्कार केला. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. महादेवांनी शुक्राचार्याला आलेलं बघितलं. का निमित्ताने आपण इथे आलात असा प्रश्न विचारल्याबरोबर शुक्राचार्य म्हणायला लागले, महादेवा महादेवा, देवांजवळ जे नाही असे मंत्र मला तुमच्याकडून हवेत. देवांचा पराभव करून असुर विजयी होण्यासाठी त्याची फार आवश्यकता आहे. महर्षी व्यास म्हणतात, राजा, शुक्राचार्यांनी केलेली मागणी ऐकल्यावर त्या सर्वज्ञ शंकरापुढे फार मोठं कोडं पडलं, फार चिंता उभी राहिली. शुक्राचार्यांच्या विनंतीचा अर्थच असा होता की असुर हे देवांपेक्षा बलवान झाले पाहिजे आणि देवांचे रक्षण तर केलेच पाहिजे. मग त्यांनी एक अतिशय कठीण असे अनुष्ठान करण्याला शुक्राचार्यांना सांगितलं. आता महादेवांनी सांगितलं अनुष्ठान म्हटल्यावरती काय, शुक्राचार्यांची स्वारी तात्काळ तिथून निघाली. एक हजार वर्षपर्यंत शीर्षासनात उभं राहून आणि कणमात्र धूम्रपान करून व्रत पार पाडशील तर तुझी मनोकामना पूर्ण होईल आणि दुर्मिळ अशा मंत्रांची प्राप्ती होईल, असं महादेव म्हणाले. शुक्राचार्यांनी मान झुकवली. प्रणाम करून ते महादेवाला म्हणाले, हे देवेश्वरा, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी व्रत अनुष्ठान लगेच सुरू करतो आणि ते अनुष्ठान पूर्ण करून आपण आशीर्वाद मिळवून द्यावा अशी मला अपेक्षा आहे. हो हो शुक्राचार्यांनी अनुष्ठानाला आरंभ केला. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, दृढनिश्चयी शुक्राचार्यांनी मंत्राच्या प्राप्तीकरता अत्यंत शांत चित्ताने तपश्चर्येला आरंभ केला. यानंतर शुक्राचार्य व्रताचरणाला बसले आहेत हे समजल्यावर देवांना दैत्यांविषयी संशय वाटू लागला. त्यांनी एकत्र जमून याविषयी विचार विनिमय केला. त्याचा परिणाम म्हणून सर्व देव शस्त्रसज्ज होऊन तिथे दानव राहत होते तिथे आले. त्या कश्यप महामुनींच्या आश्रमाजवळ सगळे देव आले. देवांचे अशा प्रकारचे शस्त्रे घेऊन येणे अपेक्षित नव्हते. दैत्यांची मोठी तारांबळ उडाली. ते भयचकित झाले. ते देवांना म्हणायला लागले, आहा देवलोक हो, आम्ही तर शस्त्रांचा त्याग केलाय. आमचे गुरु या वेळेला तपश्चर्या करीत आहेत. शिवाय तुम्ही आम्हाला अगोदर अभयवचन दिलंय, मग आता अशा तऱ्हेने इथे शस्त्रांसहित हल्ला करण्याची काय गरज आहे? का आपण इथे आलात? अहो, तुमचा श्रुती प्रतिपादित असा सत्यधर्म कुठे गेला? श्रुती तर सांगतायत ना की भ्यालेला, निशस्त्र असलेला आणि शरण आलेला अशावरती कधी वार करू नये. आपण हा धर्म विसरलात का? त्यावर प्रत्युत्तर देत सगळे देव म्हणायला लागले, तुम्ही कपटपूर्ण मंत्र प्राप्त करून घेण्याकरता शुक्राचार्यांना पाठवलं, हे आमच्या लक्षात आले. त्यांच्या तपश्चर्येमागचा खरा हेतू कळला आहे. आता तुम्ही अधिक वेळ न दवडता शस्त्र उचला आणि युद्धाला तयार व्हा. कारण शत्रूचं वर्म सापडल्या क्षणीच, ज्या क्षणी त्याचं वर्म कळेल त्याच क्षणी त्याचा घात करणं हाच खरा सनातन धर्म आहे. महर्षी व्यास सांगतायत, अशा प्रकारे ते क्रूरपणाचे देवांचे भाषण ऐकून सगळ्या दैत्यांना भयाने कापर भरलं आणि त्यांनी तिथून पळ काढायला सुरुवात केली. दैत्य कश्यपाश्रम सोडून जे पळाले ते थेट शुक्राचार्यांची आई राहत होती तिथे जाऊन शरण गेले.
दैत्यांना भ्यालेलं पाहून तिनं त्यांना अभय दिलं आणि म्हणाली, हे दानवपुत्रांनो, भिवू नका. माझ्या आश्रमात आल्यानंतर भीतीचं कारण नाही, तेव्हा निर्भय व्हा आणि सुखाने इथे राहा. हे ऐकल्यावरती ते असुर निश्चिंत झाले. जरी निशस्त्र होते तरी तिथे राहिले. त्यांचा पाठलाग करीत करीत देवही तिथे जाऊन पोहोचले आणि कसल्याही मागचा पुढचा विचार न करता दैत्यांवर आक्रमण करण्यासाठी ते सज्ज झाले. शुक्राचार्यांच्या आईने त्यांना निवारण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या सांगण्याला न जुमानता देव हल्ला करू लागले. देवांचा आतिथेयपणा पाहून शुक्रमातेला फार राग आला. मग काय, ती म्हणाली, आता माझ्या तपस्सामर्थ्याने मी या सर्व देवांना झोपवून ठेवते. तिने निद्रादेवीला प्रेरणा करता क्षणी इंद्रासहित सगळेजण गाढ झोपले. नेत्र उघडे असूनही ते निष्क्रिय होते. तेव्हा भगवान विष्णू इंद्रांना म्हणतायत, तू माझ्या शरीरात प्रवेश कर, म्हणजे मी तुला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाईल आणि तुझे कल्याण करेल. ते विष्णूचं सांगणं ऐकून इंद्राने त्याच्या शरीरात प्रवेश केला आणि तो निद्रामुक्त झाला. राजा, इंद्राला अशा प्रकारे निर्भय केलेला पाहताच त्या शुक्रमातेचा राग अधिकच वाढला. ती म्हणतीये, अरे इंद्रा, इंद्रा, आज मी या विष्णूसहित तुला खाऊन घेते, तुला माझं तपोबळ दाखवते. सगळ्या देवांनो, तुम्ही सुद्धा माझे सामर्थ्य आज पहाच. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, शुक्राचार्यांच्या आईने एवढं सांगितल्या क्षणी इंद्र आणि विष्णू तिच्या योगशक्तीमुळे तटस्थ झाले. तो सर्व प्रकार पाहून सर्व देवांचे डोळे भीतीने विस्फारले गेले. अत्यंत दुःखाने ते आक्रंदन करू लागले. इंद्राने विष्णूला सांगितलं की मी तर यावेळी तुझ्यापेक्षाही व्याकुळ झालोय माधवा, आता जास्त वाट पाहण्यात अर्थ नाही. ही तपोबळाने गर्विष्ठ झालेली दुष्ट स्त्री आम्हालाच जाळील, तेव्हा लगेच तिचा नाश केला पाहिजे. मग त्या विष्णूने ती स्त्री आहे अगर अवैध आहे याचा काही एक विचार न करता आपल्या सुदर्शन चक्राचं स्मरण केलं. त्या क्षणी ते चक्र त्याच्या हातात झळकू लागलं. मग त्याने पापणी लावली न लावली तो शुक्राचार्यांच्या आईचं मस्तक चक्राने छेदून टाकलं. सर्व देवांनी इंद्राने आनंदाने जय जयकार केला. त्यावेळेपुरते जरी ते भीतीपासून मुक्त झाले तरी शुक्राचा पिता जो भृगु तो कोणता शाप देईल या नव्या काळजीने सगळे दैत्य भयभीत झाले. आणि पुढे काय झालं ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.